विकट आहे या ठिकाणी खरंतर ऑपरेशन करायची वेळ आलेली आहे लोकांना आज चोवीस तास झालं घराच्या बाहेर निघता आलेलं नाही या ठिकाणी केवड असेल उंबरगाव असेल सुल्तानपूर असेल दालपणा असेल सगळा लगा अतिशय म्हणजे पाण्याने गच्च भरून गेलेला आहे आता आम्ही ज्येष्ठ नागरिकांची मला चर्चा केल्या त्यामध्ये प्रत्येकानं की आजपर्यंत असं पाणी आलेलं नव्हतं त्याच्या अगोदर बावन बावनला आलेलं होतं त्यामध्ये अशा पद्धतीचं असं रुद्रलोप धारण केलेलं होतं परंतु आता अतिशय बिघड प्रश्न आहे आज सकाळपासून आम्ही बघतोय की कालच्यापासून लोक या ठिकाणची केवळचे असतील सुलतान असेल निमगाव असेल ही सगळी स्वतः स्वतः गावातली तरुण पिढी घराच्या बाहेर सगळ्या जनावरांना वगैरे गावाच्या बाहेर काढून निपडीला आलेलं आहे या जामगावच्या परिसरात बरीचशी लोक आता दुबरच्या वर सरकत चालली आहे या ठिकाणी पाण्याची अवस्था बेकार आहे पुण्यासाठी पाणी नाही स्वयंपाक करायचा म्हणलं तर त्याची सोय नाही आणि अशा परिस्थितीत अजून शासनाची कुठल्याही पद्धतीची मदत या ठिकाणी झालेली नाही परंतु लोकांनी मला संयम ठेवून या ठिकाणी सगळ्यांनी मिळून या ठिकाणी जेवायची व्यवस्था पाण्याची व्यवस्था सुरू केले आहे आता प्रश्न पडलेला आहे तो जनावरांच्या जा चार्याचा आणि जनावरांचा चारा सुद्धा कशा पद्धतीने उपलब्ध करायचा त्याविषयी चर्चा चालली आहे लाईटीचा संपर्क या ठिकाणी केवळचा तुटलेला होता तो आता अर्ध्या तासापूर्वीच जामगावून जोडून घेऊन या ठिकाणी लाईट सुरू केली आहे आणि आता स्वयंपाकाची वगैरे सोया आश्रमशाळेवर केले आहे सर्व लोक सामुदायिक पद्धतीनं आज जीवन जगत आहेत यासाठी शासनानं त्वरित योग्य ती पावले उचलून योग्य ते माणसं वाचवण्याचा जनावरं वाचवण्याचा प्रयत्न करावा त्यांचं सर्व सहकारी या ठिकाणी व्हायला पाहिजे परंतु अध्यापक चुकून गेले तरी सुद्धा अजून झालेलं नाही त्या पद्धतीनं शासनानं मना एवढं सहकार्य या ठिकाणी झालेलं नाही ते करावं ना कोविडच्या निमित्तानं अतिशय वाईट परिस्थिती आहे प्रत्यक्ष इथं बघणारा ती समजली जाते ऐक्यू वेगळा असतं आणि बघणं वेगळं असतं या ठिकाणी बघितल्यानंतर समजतं की आज कशा पद्धतीनं लोक वाताळात झालेले आहेत या ठिकाणची पद्धती आणि केवळचे ग्रामस्थ आहे सध्या इथं साधारणपणे दोनशे ते अडीचशे लोक अजूनही केवड गावामध्ये काही वस्त्यामध्ये अडकलेले आहेत सातत्यानं या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला एवढीच विनंती आहे त्वरित जेवढं लवकर होईल आम्हाला माहिती आहे की सीना नदीच्या परिसरामध्ये अनेक गावं असे पुराने विळलेले आहेत व आमच्या इथली परिस्थिती सध्या पशुधन तर शंभर टक्के जे अडकलेले आहेत ते पशुधन वाचवता येणार नाही ना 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 पण माणसं फक्त प्रशासनानं वाचवावी हो एवढी एकच विनंती प्रशासनाला आहे त्वरित आम्हाला एनडीआरएफच्या बोटी उपलब्ध झाल्या तर एक दोनशे लोकांचे जीव जी वाचू शकतील अन्यथा या सगळ्या गोष्टीला आम्ही स्थानिक लोकांनी ट्रॅक्टर असतील जी सी असतील जोपर्यंत वैराग रस्त्यावर सहा फुटापर्यंत पाणी आहे तो तोपर्यंत वैयक्तिक वाहनं घालून लोकांना बाहेर काढण्याचं काम केलेलं आहे पण आता जर अजून फ्लो वाढला तर एनडीआरएफच्या बोटीशिवाय आम्हाला पर्याय नाही परत एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे कलेक्टर साहेबाला विनंती आहे आम्हाला त्वरित बोटी उपलब्ध करून द्यावी